नमस्ते, मी Sangita Kale. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हो का, आज आपण आहे ना मट चवळीची भाजी करणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारं वाटण आहे खोबरं आहे, कांदा घेतलेला आहे एक चिरून आणि टोमॅटो मी अर्धा घेतलेला आहे, कारण की आपल्याला संपूर्ण परतून घ्यायचं आहे. आणि इकडं लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर बी घेतलेली, हे बी वाटणामध्ये वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी आता संपूर्ण वाटण हे परतून घेतलेलं आहे. बघा किती छान वाटण परतलंय. आणि आता आपण आहे ना ही भाजी कुकरला लावणार आहे. कुकरला लावल्यावर काय होतं, पाच दहा मिनिटात ती भाजी शिजून मस्त होती आणि त्याची वाफसुद्धा बाहेर एवढी जात नाही, मस्तपैकी पूर्णागत ती भाजी शिजून होती आपली. हे बघा, आता आपलं तेल तापलेलं आहे, कढीपत्ता टाकून घेऊया आपण त्याच्यात आणि जिरी मोहरी बी टाकून घेऊया. बघा जिरी मोहरी छान तडतडली ना, मग आपले जे सुके मसाले काढलेत का मी ते टाकून घेते. असे संपूर्ण हलवून घेते आणि जे वाटण दाखवलं होतं का तळतानी ते मी वाटून घेतलेले, आता ते ओतून घेऊया आपण. हे बघा आपला मसाला. आणि आता ही चवळी आहे, कारण की मी भिजत ठेवली होती, ती आता आपण याच्यात टाकून देऊया. एकदम छान चवदार चवळीची भाजी लागते. आणि मैत्रिणी तुम्हाला आवडली ना तर मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि काय वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि हो का, मी ना आता एकच ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते ओतून घेते आणि अजून थोडंसं टाकूया त्याच्यात. हे बघा, तर मी एवढीच भाजी करणार आहे आणि त्याच्यात आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण. आता आपण त्या कुकरला झाकण लावून घेऊया एकदा हलवून. चला आता आपली भाजी झाली काय आपण बघूया. हो का, मी दाखवते काढून.
सोल हे.
हे बघा मस्त शिजलेली आहे बघा. आता मी काढून दाखवते तुम्हाला. मस्तपैकी कशासोबत बी खा, भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, अशी चवळीची भाजी झाली आणि खूप चवदार लागती बघा. उद्या आपण असाच एक व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.